सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या आयजीएम रुग्णालयात असलेल्या सिटी स्कॅन आणि एक्सरे विभागाचं गेल्या 10 महिन्यांपासून शासनाकडून बिल न मिळाल्यानं आजपासून सुविधा बेमुदत बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णांची उपचार करण्यासाठी पळापळ होत असून खाजगी ठिकाणी सिटी स्कॅन आणि एक्सरे काढण्याचा खर्च सर्वसामान्य जनतेला परवडत नाही. त्यामुळं तीव्र नाराजी व्यक्त होतीये. क्रस्ना डायग्नोस्टिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातल्या महाराष्ट्र शासनाच्या रुग्णालयांमध्ये सिटी स्कॅन, एक्सरे आणि इतर सेवा उत्कृष्ट पद्धतीनं देण्यात येतात. मात्र गेल्या 10 महिन्यांपासून त्यांची बिलं अदा न केल्यानं आजपर्यंत अत्यावश्यक सेवा देण्यात येत होती. मात्र आजपासून राज्यातील 45 सेंटरमधील सेवा बेमुदत बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेला आपले वेळेत उपचार व्हायला विलंब होतोय. त्यामुळं सर्वत्र नाराजीचा सूर उमटत आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील आयजीएम रुग्णालय हे दुसऱ्या क्रमांकाचं शासनाचं रुग्णालय आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी जीवदान देणारं हे रुग्णालय आहे. इचलकरंजी शहरातील आयजीएम रुग्णालय हे शासनाकडे हस्तांतरित झाल्यावर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यानंतर नूतनीकरणासह अन्य सुविधा सुरू करण्यात आल्या. त्यामुळे रुग्णांना चांगल्या प्रकारे उपचार मिळत आहेत. मात्र सध्या या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून गेल्या 10 महिन्यांपासून बिलं अदा न केल्यानं शासनाच्या रुग्णालयात सेवा देणाऱ्या क्रस्ना डायग्नोस्टिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं आजपासून सेवा बेमुदत बंद केली आहे. त्यामुळं रुग्णांचे आणि नातेवाईकांचे हाल होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री दोघे असताना देखील त्यांना ही बिलं अदा करता आलेली नाहीत. त्यामुळं त्यांच्या कारभारावर शहरवासियांमधून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सध्या आयजीएम रुग्णालयात सिटी स्कॅन आणि एक्सरेची सुविधा बंद असल्यानं रुग्णांना घेऊन नातेवाईकांना खाजगी सिटी स्कॅन आणि एक्सरे लॅबमध्ये पळापळ करावी लागत असून त्यासाठी अवाढव्य खर्च करावा लागतोय. त्यामुळं गरीब आणि गरजू रुग्णांना पैशाच्या अभावी उपचार घेणं कठीण बनतंय. नागरिकांमधून शासनानं बिलं लवकर अदा करून सर्वसामान्य नागरिकांसाठी ही सुविधा परत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
माझे नाव सचिन पाटील. आत्ता इथं आयजीएममध्ये जी सिटी स्कॅनची मशीन आहे ती आत्ता म्हणजे बंद अवस्थेत आहे, कारण शासनाने पेमेंट वगैरे काय ते हे केलेलं नाही. आरोग्यमंत्री आपल्या इथले असूनसुद्धा ही जर परिस्थिती असेल तर सर्वसामान्य माणसांनी करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे इथे.
तुम्ही कोणासाठी आला होता?
आमच्या वडिलांचं करायचं होतं स्कॅन, त्यासाठी आलो होतो मी.
हां.
पण इथं आल्यावर समजलं की बंद आहे मशीन म्हणून.
इथं मोफत होते?
हा, मोफत होतं इथं आणि बाहेर गेला तर त्याचा खर्च 10,000 रुपये आहे. सर्वसामान्य माणसांनी करायचं काय?
आरोग्यमंत्र्यांना काय सांगाल?
आरोग्यमंत्र्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून हे विषय संपवायला पाहिजे असं मला वाटतं.
गरिबांची बाहेर हेळसांड व्हायला, पैसे चालले.
100% हेळसांड व्हायला लागले.